रूम हीटरचा योग्य वापर न केल्यास तो तुमचा जीव घेऊ शकतो. कारण या दिवसात रूम हीटरच्या वापरामुळे अनेक मृत्यूचे प्रकार समोर येत आहेत. उत्तर प्रदेशच्या मेरठ जिल्ह्यात एका शहाऐंशी वर्षीय निवृत्त महिलेचा मृतदेह घरात बेडरूममध्ये पडलेला आढळून आला. पोलिसांच्या तपासात असं दिसून आलं की ती room heater चालू असताना खोलीत झोपली होती. हीटरमधून बाहेर पडलेल्या कार्बन मोनॉक्साईड गॅसमुळे तिचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. हिवाळ्यात लोक अनेकदा आपल्या बेडरूममध्ये हीटर किंवा ब्लोअर चालू ठेवून झोपतात. room heater मिनिटात खोली गरम करतो, पण त्याचे आरोग्यावर सुद्धा अनेक दुष्परिणाम होतात. जर ते दीर्घकाळासाठी सतत वापरले गेले तर अनेक प्रकरणांमध्ये ते जीव घेऊ शकतात. त्यामुळे त्याच्या वापरात काळजी घ्यावी. तर चला जाणून घेऊया, तुम्ही room heater वापरत असाल तर कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाल. room heater वापरण्यापूर्वी त्याची नीट स्वच्छता करा. त्यामुळे त्यात चिकटलेली धूळ आणि माती दूर होईल आणि हीटर वापरताना दुर्गंध येणार नाही. बंद खोलीत दीर्घकाळ room heater किंवा ब्लोअर चालवू नका. हीटर चालवल्याने कार्बन मोनॉक्साईड गॅस तयार होतो, जे एक गंधहीन विषारी गॅस आहे. जर खोली बंद असेल तर त्यात ऑक्सिजनचा अभाव असेल. अशा परिस्थितीत दीर्घकाळ हीटर चालवल्याने तुम्हाला दम लागू शकतो. दिवस असो वा रात्र, हीटर चालू ठेवून झोपणं टाळावं. झोपण्यापूर्वी हीटर बंद करा आणि ते मुलांपासून दूर ठेवा. हीटर चालू असताना खिडकी पूर्णतः बंद नसल्याची खात्री करा. खोलीत ताजी हवा येण्यासाठी व्हेंटिलेशनसाठी जागा सोडा. तुम्ही हीटर चालू असताना खिडक्या थोड्याफार खुली ठेवू शकता. याची खात्री करा की हीटरजवळ कोणताही प्लास्टिकचा कागद, पिशवी किंवा इतर कोणताही ज्वलनशील पदार्थ ठेवला नाहीये ना, त्यामुळे जळण्याचा आणि जळण्याचा धोका नाहीये. जर तुमच्या घरात अस्थमा किंवा श्वसन रुग्ण असेल तर त्याच्या खोलीत हीटर वापरण्यापासून दूर राहा. अस्थमा रुग्णांना हीटर्समुळे अनेक समस्या होऊ शकतात.